तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र. तर मंडळी आता मी आहे कलवा स्टेशनला, आपण चाललो आहे विलेपार्लेला, दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह आहे त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आज कोकणचा साज संगमेश्वरी बाज हे एक विनोदी नाट्यकृती या मंचावरती सादर होणार आहे. तर ते बघण्यासाठी आम्ही चाललो आहे. ॲक्च्युली खूप लेट झालं आहे आणि सगळे मित्रमंडळी माझी सगळी अर्धे दादरला आहेत, अर्धे काही जण त्या त्या ठिकाणी पोहोचलेत. तर आपण आपण तिकडे तिकडे चाललो आहे, बघूया तिकडे जाऊन आज आपल्याला कशा प्रकारे ही नाट्यकृती बघायला मिळते. तर फायनली तर गाडी वगैरे आली, आपली ट्रेन इकडे आले, ही पकडून आपण जातोय. चला तर मंडळी फायनल आहे ना, आम्ही आहे ना इथे पोहोचलो आहे दादरला आणि आपला जितू पण भेटला आहे. हाय. आणि आम्ही आता चाललो आहे, खूप घाई झाली आहे, लेट पण झालं आहे, त्याच्यामुळं
सगळ्यात लेट येण्याचं कारण हाच आहे, हाच ह्याच्यामुळे लेट झालाय. काय बोलू शकत नाही कारण का हे बोलती बंद आहे.
काय नाही बोलू शकत कारण होतं लेट.
लेट नाही, आम्ही पण कामावर ना आला असं नाही की नाही. तुम्ही का लेट झाला त्याचा रिझन सांगा आम्हाला.
जाऊ दे आता, झालं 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 आता झालं. आता आपण आता आपण झाले पाठचा विषय सोडून द्यायचा असतं.
जाऊ दे आता, ही ट्रेन गेली, आता दुसरी ट्रेन बघूया. चल
बघ माझ्यासाठी काय पण, माझ्यासाठी काय पण,
काय करणार आता.
चला आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया, सगळेजण तिकडे आहेत अजून. तर फायनली मंडळी आहे ना, आता आम्ही त्या नाट्यगृहाच्या बाहेर आलोय आणि हे बघा सगळे आपली मंडळी भेटले इथे, सगळे मित्र परिवार. इकडे नरेंद्र आहे, इकडे जितू आहे.
वडापाव खायला, वडापाव
वडापाव खायला आम्ही. ये अरे वडापाव जाम भारी भेटता,
जाम भारी आहे, जाम भारी वडापाव. आमचा बारक्या वडापाव घेतोय.
तर आणि आमचा कॅशर या बघा कोण आहे,
बाबा मी नाही कॅशियर, बर्थडेची पार्टी देतोय प्रतीक.
फक्त आम्हाला वडापावरती भागवलंय त्याने.
असं आहे का? या वडापाव खायला आली,
त्यांनी वडापाव खायला आणला.
जाम भारी वडापाव लागतो, चटणी सर्व ठेचा पण भारी लागतो.
मग की चटणी लागते भारी. हे काहीतरी वेगळं होतं ते आता नाही, नंतर समजेल, आहे की नाही, बरोबर की नाही? तर दादा पण आलाय बघा, दादाला पण घेऊया जरा. तर अजून कोण येणार आहेत?
हॅशटॅग
अमोल दादा वगैरे येतोय ना? अजून अमोल दादा वगैरे येतोय, सगळेजण आहेत, त्याच्यामुळे इथे जरा नाश्ता पण करून घेतो.
अमोल दादा, संदेश दादा वगैरे
हॅशटॅग कलारंग प्रोडक्शन,
आणि वडापाव वडापावसाठी लाईन
प्रोडक्शन पूर्ण ड्रीम.
संपूर्ण टीम येते या ठिकाणी आज नाटक बघायला.
लावलेली आहे बघा. वडापावसाठी लाईन लावली आहे.
आणि वडापावला लाईन लावलेली आहे. अरे वडापाव जाम भारी भेटतं. तर जरा नाश्ता बिष्टा करून घेऊया, तोपर्यंत अमोल दादा वगैरे येतोय, नंतर मग आपण जाऊया डायरेक्ट आतमध्ये.
ए ए पाचशे रुपयाचे घे.
चला बाय.
बाय बाय करा, बाय बाय. भरपूर सपोर्ट करा आजाला. एक हिरा वाज- वाजला पाहिजे आपला एक हिरा कोकणामध्ये दुसरा गायकी गवळण.
नक्कीच या वडापाव आला, वडापाव आला.
तर कसं आहे माहिती आहे का, भूक जाम लागलेली आणि म्हणूनच आम्ही तिकडनंच ऑर्डर केली की काहीतरी घेऊन ठेवा नाश्त्याला. तर आमच्यासाठी ना दोन दोन वडापाव घेऊन ठेवले, दोन दोन वडापाव. हे वडापाव खातात, हे मला दोन दोन वडापाव. तर मंडळी आपण आहे ना त्या नाट्यगृहामध्ये पोहोचलोय आणि गर्दी भरपूर आहे इकडे. मागे बघा बेफाट गर्दी आहे. आणि हे बघा काल पण तुम्ही ओळखला असेल, कोकणी स्वर या यूट्यूब चॅनलचे मालक चालक एवढं काय नाही. तर आम्ही कुठे भेटलो होतो लास्ट टाइम? दादर. दादरला भेटलो होतो आणि नाट्य या ठिकाणी. आणि आता हे सेकंड टाइम. अजून आपण भेटत राहूच, आता राहूच भेटत, आपली कला आपण जपत राहू. नक्की नक्की नक्की. आपल्या कलेला अजून कुठेतरी आपण पुढे न्यायचं आहे, बरोबर की नाही? पुढे तू एकटं झालास तो पण हा बघ कोकणी छंद. तर मंडळी हा बघा इकडे पण आहे कोण, इकडे कोण आहे बघितलं का तुम्ही? ब्लॉग म्हणून हा ब्लॉग म्हणून ओळखलं काय? कोकणी छंद ओळखला असेल ना? तर दादाला दादाला मी भरपूर ओळखतो आणि दादाला फोटो वगैरे भरपूर टॅग करतो, दादा तिकीट काढतोय सध्या. तर चला दादा, चल मी आलो पुढे. तर आपली मंडळी ना सगळे पुढे गेले, गर्दी बेफाट आहे. ॲक्च्युली ना आतमध्ये ना हे काढा एंट्री नाही. ये थांबा, ये मी पण ये बाबा.
इकडे ये, इकडे ये.
कट. तर जरा इथं फोटो बिटो काढतोय आम्ही. तर हे बघा गर्दी कशी आहे बघा, एकदम बेफाट गर्दी आहे आणि जबरदस्त गर्दी झाली आज इकडं. ॲक्च्युली ॲक्च्युली ना अर्धी पब्लिक गेली पण आहे आतमध्ये आणि आम्ही आता बाहेर आलोय. अजून अमोल दादा वगैरे यायचं आहे. तर जाऊया आतमध्ये. असं वाटतं की शूटिंगला अलाउड नाही आहे. तर मंडळी हे बघा आजचे आम्ही विनोदी नाट्यकृती बघायला आलो ना, तो हा पोस्टर आहे. अरे एक मिनटं, कोकणचा साज संगमेश्वरी बाज. आणि तुफान गर्दी आली. हे बघा आपली मंडळी, हे बघा पब्लिक किती वरती गेली आपली अर्धी. सर सर एक ऑटोग्राफ, एक ऑटोग्राफ, एक ऑटोग्राफ सर.
नंतर नंतर देतो, नंतर आता उद्या घाई आहे.
सर नाही, नंतर भेटणार नाही तुम्ही. सर एक ऑटोग्राफ. तर चला आपण जाऊया आता वरती. कसं बारक्या बारक्या तुला काय वाटतं शिपण्याला आलोय ना?
काय एवढा पब्लिक बघितल्यावर वाटतं शिपणा चालू आहे.
एवढं आमच्याकडे शिपणं असं असतं काय बोलताय की नाही, मजा येते की नाही?
हा मुंबईचा शिपणा.
मुंबईचं शिपणं आहे, तर आम्ही मुंबईच्या शिपण्याला आलेलो आहे. आणि शिपणं चालू झालं ना की कसं देवाच्या इथं आप- देवाच्या इथं आपण मोबाईल चालू करीत नाही, बरोबर की नाही? आतमध्ये गेल्यावर मोबाईलला अलाउड नाही आहे किंवा कॅमेराला आपला अलाउड नाही आहे. कॅमेरा आपला बंद करायचा आतमध्ये गेल्यावर. शूटिंग करायला भेटणार नाही आहे. नंतर वर बाहेर आलो की परत आपण शूटिंग करू. तुफान असं अं, हे अं, नाट्यकृती आहे. मी आमच्याकडे आता दोन वर्ष झाले, दोन वर्षापूर्वी आमच्या वाडीमध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे ते बघितलं होतं हे. त्याच्यानंतर अं, <coughs> आज अं, पुन्हा हा शो बघायला आलोय. अं, बघूया आज काय त्याच्यामध्ये फरक आहे, काय काय कॉमेडी वगैरे वेगवेगळं काय काय केलं. तर अं, जाऊया आतमध्ये, सगळ्या पब्लिक आली आहे, तर डायरेक्ट आपण भेटूया. तर मंडळी आम्ही आहे ना आता या ठिकाणी पोहोचलो आहे मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये. आणि ॲक्च्युली ना नंतर आहे ना शूट करायला अलाउड नाही आहे एकदा कार्यक्रम सुरू झाला की, पण पब्लिक तुम्ही बघू शकताय
पाहिजे या मागे जागा पाहिजे तर पटकन येतो मागे. इथं मागे जागा पाहिजे तर. ए येईल ना.
एकदम फुल झालं आहे.
आमचं के होता तिथे आम्हाला खूप तिकडून दिसत नाही म्हणून आम्ही एल मध्ये चाललो. बाय बाय, तुम्ही बसा.
हे नाचवू नका रे, मला कंटाळा आला.
तर अजून शो चालू झाला नाही, एकदा शो चालू आला ना की नंतर शूट करायला भेटणार नाही आपल्याला, म्हणून मी आताच करतोय.
वंदना करीतो तयाची वंदना, करीतो तयाची वंदना.
तर मंडळी आहे ना थोडासा इंटरव्ह्यू झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे बाहेर आलोय चहा वगैरे प्यायला. थोडा असं सेल्फी वेल्फी मस्त काढून घेतलाय. काय होत आता हे बघा इकडे अमोल दादा वगैरे आलाय, लेट आलाय तो पण आलाय, बरोबर की नाही? भरपूर जण आले अजून.
इकडे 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 काय बोलू?
कसं वाटलं तुला आतमध्ये? आत मजा आली ना?
खूप मज्जा आली, खूप मस्त वाटलं, हसून हसून पोट दुखायला लागलं माझं.
पण आम्ही आता चाललोय, आता आम्ही चाललोय.
आता आम्ही घरी चाललोय गाईज. चॉकलेट.
मग शिवराम, शिवराम कसा होता शिवराम? एक नंबर शिवराम, एक नंबर आहे. शिव ये शिव शिवरामचा वारा पाव आवडला का? हा, वारा पाव वारा पाव. होय भाई, समीर समीर मास्टर आपला. ए चल निघूया बारक्या, निघतो आम्ही. अहो तात्यांना कुठे बघताय कुठं?
मी तुझ्याकडे बघतोय, तुझ्याकडे बघतोय, मी तुझ्याकडे बघतोय मी.
खैल इकडं. अहो इकडं का इकडं माझ्याकडे बघता.
परत ग्रुप फोटो काढायला लागले.
हे
तर मित्रांनो बघू शकता मास्तर भाऊ आले,
तर आमचे उत्कृष्ट असे ढोलकीपट्टू आहेत, ढोलकीपट्टू समीर, समीर मास्तर, उत्कृष्ट असे ढोलकीपट्टू सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यात गाजलेत,
बाहेर आज चला आमच्या मॅडम आले बाहेर आमच्या
सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यात गाजलेले आहेत.
माझ्या
हाय.
नाही मित्रांनो, माझी बहीण आलेली आहे. अरे मला अजून फोन करते.
आवाज मोठा मोठा मोठा.
हे मित्रांनो बघू चला गर्दी किती आहे. बोल बोल चालू आहे आमच्या इकडे
आणि मी इकडं.
आणि माझ्या बहीण मित्रांनो धमाल आहे धमाल.
तर मंडळी कसं आहे माहिती आहे, नाटकाचा ज्याच नाटक होतं म्हणजे एक नाट्यकृती जी झाली, विनोदी नाट्य नाट्यकृती, ती चा प्रवास आहे ना संपूर्ण आम्ही बघितला नाही ॲक्च्युली ना, कारण आम्हाला जायला पण लेट होणार होतं घरी, त्याच्यामुळं अर्धाच बघितला हा प्रयोग. कोकणचा साज संगमेश्वरी बाज पाचशेव्या प्रयोगाकडे वाटचाल करणारा हा प्रयोग त्यांचा होता. आणि पूर्ण आम्ही प्रयोग बघितला नाही, पण जितका बघितला खूप हसलो, खूप हसलो. जास्त आतमध्ये शूटिंग वगैरे करायला भेटली नाही, कारण ना शूटिंग वगैरे करायला बंदी होती, त्याच्यामुळे शूटिंग वगैरे आम्ही काही केली नाही आहे. परंतु नॉर्मली मी थोडंसं केलेत, म्हणजे जास्त नाही, थोडेसे नॉर्मल, आणि काही फोटोज वगैरे काढलेत ते मी तुम्ही बघितले असेल व्हिडिओमध्ये. बाकी असं काहीच नाही जास्ती. आणि आता आम्ही आलो आहे अंधेरी स्टेशनला आणि डायरेक्ट अंधेरीवरून घाटकोपर, घाटकोपरवरून कळवा. आजचा प्रवास इतकाच असेल. तर बाकीचे तिकडेच थांबलेत, जे की विरार साईडला वगैरे जाणार होते, आणि आम्ही जाणार आहे ठाणे साईडला, दिवा साईडला, डोंबिवली साईडला. तर त्याच्यामुळे बघा सगळे आहेत तिकडे, जितू आहेत, बारके वगैरे सगळे आहेत. आम्ही पाच जण आहे टोटल इथे. आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती ब्लॉग येणार भरपूर दिवसाने. आता हळूहळू आपण जिथे जिथे शोला जागे जाणं जायचं आहे आपल्याला, भरपूर ठिकाणी फिरायचं आहे अजून. तर भेटू आपण अजून नवीन नवीन व्हिडिओमध्ये. बघा आता मेट्रोचा प्रवास करूया थोडासा. चला तर मग निघूया. मगाशी आहे ना कसं माहिती आहे का, जोपर्यंत तिकडे नाट्याचं सादरीकरण चालू होतं ना, सगळे एकदम हसत होते, खेळत होते मस्त एकदम. आता सगळ्यांचे चेहरे पडलेत, कारण आम्हाला ते शो पूर्ण बघता आला नाही आहे. आणि ते हसणं होतं ते आम्हाला अर्ध्यावर थांबा हा थांबवावं लागले जबरदस्ती. तर फायनल आम्ही आता निघालो आहे इकडून. चला तर फायनली मंडळी आहे ना, आम्ही शो वगैरे सगळं बघ, आजचा म्हणजे प्रोग्राम जो होता, जो एक हास्यमय अशी नाट्यकृती जी या आजच्या रंगमंचावरती सादर झाली, आम्हाला पूर्ण बघता हा कार्यक्रम बघता आला नाही. आम्ही जो काही बघितला आणि त्याच्यात एकदम एवढे हसलो ना, जो काही जेवढा काही पार्ट आम्ही बघितला त्याच्यामध्ये एवढं हसलो ना की तो एकदम मस्त एकदम जबरदस्त होता.
मस्त होता,
तर अजून मी हा दोन वर्षापूर्वी पण बघितलेला शो, पण एक नंबर आहे.
मस्त नाटक आहे.
कोकणचा साज संगमेश्वरी बाज मस्त आहे.
बाज
आणि आत्ताच बघून आम्ही आहे ना, प्रवास आमचा लांबचा होता म्हणून लवकर निघालो आणि जस्ट आम्ही आता कलवा स्टेशनला उतरलोय. बघा इकडे कलवा स्टेशन आहे.
वाजले आता पावणे अकरा वाजले आता.
पावणे अकरा वाजलेत बघा. जर पूर्ण बघत राहिलो असतो, पावणे बारा झालेत, पूर्ण बघत राहिलो असतो तर मला वाटतंय सकाळी यायला पाहिजे होतं घरी.
पावणे अकरा नाही, सॉरी, पावणे बारा वाजले. सकाळ झाले.
तर आम्ही आता कलवा स्टेशनला उतरलोय आणि आता घरी चाललोय. तर आता इथून आता घरी जायचं काय ऑटोनेच जाणार आणि तिथून थोडं चालत वगैरे. तर व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. व्हिडिओचं जास्तीत जास्त म्हणजे हे नव्हतं, आज सगळेजण भेटणार होते त्याच्यामुळं बोललो त्याच्या निमित्ताने पण करूया. आणि त्याच्यानंतर कारण शूटिंग करायला ना तिथे भेटत नाही. आज ज्या आपला जो रंगमंच आहे ना त्या रंगमंचावरती ना या नाट्यकृती जेवढं जेवढ्या पण नाट्यकला होतात त्यांचं शूटिंग करायला भेटत नाही, त्याच्यामुळं जास्त आम्ही शूटिंग वगैरे केलं. मी फोटोज वगैरे काय काढलेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. जर व्हिडिओ आवडला असेल
जर तुम्हाला नाटक हे खरोखर बघायचं असेल तर तुम्ही नाट्यगृहाला जाऊन बघा, नक्की बघा, तुम्हाला आवडेल.
बघा, नक्की बघा, नक्की. कारण कसं माहिती आहे, आपण अगोदरच सगळीकडे लीक केला तर मग त्या नाटकाचा रस हा राहत नाही. त्याच्यामुळं ठीक आहे, तुम्ही पण नक्की अशा जेवढे पण नाटकं असतात किंवा जेवढे पण या रंगमंचावर या नृत्यकला होतात, ज्या काही परंपरा सादर होतात त्यांना तुम्ही पण भरभरून जाऊन सपोर्ट करा. म्हणजे भरभरून जाऊन आहे ना तो ते बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून या परंपरा या कला आपल्या आपल्या कोकणच्या मातीमध्ये जपून राहतील आणि पिढ्यानपिढ्या चालत राहतील. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा असंच काहीतरी नवीन घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
मला उतरलं.